नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, राज्यात मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय एका बाजूला आणि ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये असा विषय एका बाजूला सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले Devendra Fadnavis यांनी आज एक अत्यंत महत्त्वाचं विधान केलं. मराठा समाजाच्या आरक्षणाला सर्वाधिक विरोध या महाराष्ट्रात कुणी केला असेल तर तो ज्येष्ठ नेते Sharad PAwar यांनीच केला, असं एक धडधडीत विधान करून फडणवीस यांनी या राज्यातल्या मराठा समाजाला विचार करायला लावला आहे. इतकी वर्ष सत्तेत असताना आणि नुसतं सत्तेत नाही तर सत्ता हातात असताना मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल Sharad PAwar यांनी अमुक अमुक प्रयत्न केले असं कधी ऐकिवात नाही. उलट पुण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री Raj Thackeray यांनी काही वर्षांपूर्वी Sharad PAwar यांची एक प्रकट मुलाखत घेतलेली होती. त्या मुलाखतीमध्ये बोलता बोलता Sharad PAwar यांनी जाती जातींमध्ये आरक्षण देण्यापेक्षा आर्थिक निकषावर आरक्षण द्यावं, मग तो कोणताही समाज असेल, अशी स्पष्ट भूमिका मांडलेली होती. याचा अर्थ त्यावेळीसुद्धा त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी स्पष्ट भूमिका घेतलेली नव्हती.
फार सेन्सिटिव्ह इश्यू आहे. त्याच्यामध्ये आरक्षण समाजातल्या दुबळ्या लोकांना जे आहे, दलित, आदिवासी, जनरली त्याच्याबद्दल कुणाची तक्रार नाही, ते असं म्हणतात. आता बाकीच्या घटकांच्या संबंधी आरक्षणाच्या बाबतीत ठिकठिकाणी मोर्चे निघतात, काही करतात. माझं स्वच्छ त्याच्यात मत हे आहे की यासंबंधी जातीनिहाय हा विचार करू नये. विचार करायचा असेल तर आर्थिकदृष्ट्या जो दुबळा आहे तो कुठल्याही जातीचा असेल त्याला आरक्षण दिलं पाहिजे.
आज सुमारे पन्नास पंचावन्न वर्षे Sharad PAwar यांच्यासारखे ज्येष्ठ नेते महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यांच्या इतक्या वर्षांच्या कार्यकाळात विरोधापेक्षा सत्तेच्या बाकांवर ते दीर्घकाळ बसलेले आहेत. मग ते महाराष्ट्रातील सत्तेचे बाक असोत किंवा दिल्लीतले सत्तेचे बाक असोत, पुरोगामी म्हणायचं आणि राजकारण करत असताना शाहू फुले आंबेडकर यांची नावं घ्यायची, त्यांच्या विचारावर आपण राजकारण करत असल्याचं म्हणायचं आणि लोकांची मतं घ्यायची. जर राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारावर आधारित Sharad PAwar यांचं राजकारण असेल तर मग मराठा समाजाला सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका किंवा तसे संकेत शाहू महाराज यांनी कित्येक वर्षांपूर्वी दिलेले होते. त्याबद्दल Sharad PAwar यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये किंवा सत्तेच्या कारकिर्दीमध्ये आपण म्हणूया असं मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी भूमिका का घेतली नाही?
याचं उत्तर त्यांनी देणं अपेक्षित आहे. देशात व्ही पी सिंग पंतप्रधान असताना मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात आल्या. त्यावेळेला महाराष्ट्रात काँग्रेसची राजवट होती. Vividh समाज घटकांना त्यावेळी ओबीसीमध्ये टाकण्यात आलं, त्यांचा समावेश करण्यात आला. त्याचवेळी जर मराठा समाजाला ओबीसीमध्ये टाकलं असतं किंवा त्यांचा समावेश केला असता तर आज मराठा समाजाला आंदोलन करण्याची वेळ आली नसती. आज मराठा समाजाचं आंदोलन करणारे Manoj Jarange Patil यांची मागणी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं अशी आहे. जर मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्या तेव्हा महाराष्ट्रात ओबीसीमध्ये मराठा समाजाचा समावेश केला असता तर हा प्रश्नच मिटला असता. पण Devendra Fadnavis म्हणतात त्याप्रमाणे लोकांना झुंजवत ठेवायचं हीच Sharad PAwar यांच्या राजकारणाची रणनीती असल्यामुळं त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी फारसे प्रयत्न केले नाहीत. त्यावेळी मंडल आयोगाला विरोध हा शिवसेना पक्षाने केला म्हणून शिवसेनेचे नेते असलेले छगन भुजबळ हे शिवसेनेमधून बाहेर पडले. मंडल आयोगाला शिवसेनेचा विरोध म्हणून भुजबळ बाहेर पडले तेव्हा भुजबळांना Sharad PAwar यांनीच पहिल्यांदा मिठी मारलेली होती. भुजबळ यांना काँग्रेसमध्ये घेतलं आणि आपण ओबीसी समाजाच्या मागे आहोत असं चित्र महाराष्ट्रात तयार केलं गेलं. हा मुद्दासुद्धा इथं अत्यंत महत्त्वाचा आहे. आज महाराष्ट्रात मराठा समाज मोठ्या प्रमाणावर आरक्षणासाठी रस्त्यावर उतरला असताना त्याचं नेतृत्व करत असणारे Manoj Jarange Patil राज्यात अन्य कोणावर नाही पण प्रत्यक्षपणे छगन भुजबळ आणि अप्रत्यक्षपणे Devendra Fadnavis यांच्यावर टीका करताना दिसतात. Devendra Fadnavis यांना या निमित्तानं टार्गेट करण्याचा प्रयत्न ते करतात. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर किंवा आंदोलन सुरू असताना राज्यात ज्या अप्रिय घटना घडल्या, जाळपोळी झाल्या, हल्ले झाले, त्यातील आरोपींना अटक करताना त्यांना अटक करू नये अशी भूमिका जरांगे पाटील घेत आहेत. ज्यांना अटक आत्तापर्यंत करण्यात आली आहे त्यांचे राजकीय लागेबांधे कुठे आहेत? ऋषिकेश बेदरे याचा फोटो तर Sharad PAwar यांच्याबरोबरच झळकला होता. ज्यावेळी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा या राज्यात मराठा समाजाचं आरक्षण यापेक्षा इतर महत्त्वाचे कुठले विषय नाहीत का, असे प्रश्न खासदार सुप्रिया सुळे यांनीच विचारलेले होते. आज महाराष्ट्रात घडणाऱ्या कुठल्याही घटनेला Devendra Fadnavis गृहमंत्री म्हणून जबाबदार, काय करतात राज्याचे गृहमंत्री, हे पालुपद सुप्रिया सुळे लावताना आपण नेहमी बघतो. तसंच पालुपद त्यांनी महाविकास आघाडीच्या काळात मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल लावलेलं होतं. हे सुद्धा इथं लक्षात घेण्यासारखं आहे. Devendra Fadnavis यांनी मराठा समाजाला सर्वाधिक विरोध करणारे Sharad PAwar होते असं विधान करून अनेकांना अंतर्मुख होऊन विचार करायला लावला आहे. ज्या Devendra Fadnavis यांनी म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री असतानाचं सरकार जे होतं त्या सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलेलं होतं.
त्यावेळी कुठल्याही समाजावर अन्याय न करता ते आरक्षण देण्यात आलेलं होतं. ते उच्च न्यायालयात टिकलेलं सुद्धा होतं. राज्यात सत्ता बदल झाला आणि Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यावेळी सर्वोच्च न्यायालयात या आरक्षणाला स्थगिती मिळाली. याचं खापर काय म्हणून Devendra Fadnavis यांच्यावर फोडण्याचा प्रयत्न नेहमी केला जातोय हे अजून महाराष्ट्राला समजलेलं नाही. भारतीय जनता पक्ष हा आत्तापर्यंत अपवाद वगळता विरोधातच बसलेला पक्ष होता. सत्तेवर काँग्रेस पक्ष किंवा काँग्रेस पक्षाच्या विचारांच्या पक्षांचं सरकारच आत्तापर्यंत देशात काय आणि महाराष्ट्रात काय सत्तेवर बसलेलं होतं. ज्येष्ठ नेते Sharad PAwar हे तर चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. मग मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा का सुटला नाही? इतकं साधं लॉजिक या महाराष्ट्रातील मराठा समाजासह अन्य समाजाला समजत नाही अशातला भाग नाही. लोकांना सगळं समजतं. त्यामुळंच मराठा समाजाच्या आरक्षणाला सर्वाधिक विरोध हा Sharad PAwar यांनी केला असं फडणवीस म्हणाले. कसं असतं, एक साधं उदाहरण द्यायचं तर लोकांचे प्रश्न सुटले, शेतकरी संपन्न झाला तर आपल्याकडं कोण येईल? लोकांचे प्रश्न हे सोडवण्यासाठी नसतात, ते आपण सोडवत आहोत हे दाखवण्यासाठी असतात. प्रश्न तसेच ठेवायचे असतात, म्हणजे लोक हंजी हंजी करत आपल्याकडे येतात. हा काँग्रेस विचाराचा भाग राहिलेला आहे आत्तापर्यंत. या राज्यात असे इतके सिंचन प्रकल्प आहेत की त्याच्या शुभारंभाचा नारळ फुटून तीस तीस वर्ष झाली, त्याच्या प्रकल्पाच्या खर्चात कित्येक पटींनी वाढ झाली, पण अजून ते प्रकल्प पूर्ण झालेले नाहीत. अजूनही प्रशासकीय मंजुऱ्या आणि निधी आम्ही आणला आणि त्यासाठी आम्ही हे केलं हे सांगण्याचंच राजकारण सुरू आहे. आणि हे सर्व प्रकल्प काँग्रेसच्या राजवटीतले आहेत. त्यावर वर्षानुवर्ष त्यांनी राजकारण केलं. आता त्यांची पुढची पिढी त्याच विषयावरती राजकारण करते. ही कामं करण्याची पद्धत. त्यामुळं फडणवीस म्हणतात तसं लोकांना झुंजवत ठेवायचं हेच राजकारणाचं भांडवल आहे. तूर्त इथंच थांबतो. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.